शिक्षणविचार व कार्यानंद यामध्ये पाहूया राजा राम मोहन रॉय यांच्या शिक्षण विचार व कार्यानंद याविषयी माहिती. राजाराम मोहन रॉय यांचा जन्म राधानगर, जिल्हा बर्दवान, पश्चिम बंगाल येथील गावी दिनांक बावीस मे सतराशे बहात्तर रोजी झाला. नंतर हे गाव हुगळी जिल्ह्यातील आरामगड विभागात सामील झाले. त्यांच्या कुटुंबातील अनेक कर्ते पुरुष मुर्शिदाबाद येथील मुस्लिम राजाच्या दरबारात कार्यरत होते. वडील रमाकांत रॉय व आई फुल ठकुराईन परंपरावादी, दृढनिश्चयी व बुद्धिमान होते. त्यांना दोन भावंडे होती. गावातील मौलवीच्या मार्गदर्शनाखाली फारसी, कुरण कुराण, इस्लामी धर्मशास्त्र व अरबी भाषेतील युक्लिड व ॲरिस्टॉटल इत्यादींचा सखोल अभ्यास त्यांनी केला. कुराणातील लोकशाहीची शिकवण आणि अरबी भाषेतील तर्कसंगत या यांचा विचार व तत्सम विवेकवादी विचारप्रणाली, त्यातील मुतझिल आणि सुफी तत्त्वज्ञानाचा त्यांना त्यांच्या मनावर विलक्षण प्रभाव पडला. पटण्याहून परत आल्यावर राजाराम मोहन रॉय यांनी हिंदू समाजातील अंधविश्वास, मूर्तिपूजा या विषयावर एक प्रबंध लिहिण्यास सुरुवात केली. पण अत्यंत कर्मठ ब्राह्मण असलेल्या वडिलांनी त्यांना घर सोडून जाण्यास भाग पाडले. घर सोडल्यानंतर भटकंतीत ते तिबेटला गेले. तेथे बौद्ध धर्मात घुसलेल्या मूर्तिपूजेवर टीके टीका केल्याने त्यांनी तिबेट लामाचा रोष पत्करावा लागला. या विचारशलाखेत त्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रवास केला. त्यात अनेक देशातही ते गेले. अठराशे तीन साली त्यांचे वडील वडिलांचे निधन झाले. त्यानंतर ते मुर्शिदाबाद येथे आले. तेव्हा त्यांनी तु तुहफात उल मुवहिद्दीन म्हणजे एकेश्वर वाद्याला भेट हा फारसी भाषेत निबंध लिहिला. अंधविश्वास आणि अज्ञान यांना जा जबाबदार असलेल्या घटक किंवा कार्यकारणाचा भाव त्यांना आणि त्यांचे परिणाम यामध्ये चिकित्सकपणे सहसंबंध प्रस्थापित करण्याचा असमर्थता होय. या संदर्भात ते स्पष्ट लिहितात, सवयी, रूढी आणि अंधविश्वास यामुळे एखाद्या घटनेच्या कार्यकारण परंपरेची तर्कसंगत शहानिशा होऊ शकत नाही. उदाहरणार्थ, लोक गंगास्नान, झाडाची पूजा किंवा महाराज बु बुवाबाबा बनून इतरांच्या पापांचे प्रायश्चित्त विकत बसणे यासारख्या उपायांनी किंवा आचरणाने काहीही फरक पडत नाही. अशा अलौकिक सिद्धांतावर किंवा चमत्कारावर त्यांनी कधीच विश्वास ठेवला नाही. याकरिता सुज्ञ बुद्धिवंतांनी तर्कसंगतीचा गुण अंगी बना बाणवायस हवा. अशक्यप्राय गोष्टीची निर्मिती करणे विधात्यालाही म्हणजे देवालाही शक्य नाही. दरम्यान ईस्ट इंडिया कंपनीत भागलपूर, रामगड येथे नोकरी त्यांनी पत्करली. अठराशे नऊ ते अठराशे चौदा पर्यंत जॉन डिग्बी या महसूल अधिकाऱ्याचे सहाय्यक म्हणून त्यांनी कार्य केले. त्या काळात फावल्या वेळी त्यांनी बौद्ध, जैन, मुसलमान, हिंदू तत्त्वज्ञान आणि तांत्रिक ज्ञानाचा अभ्यास केला. डिग्बी यांनी इंग्लंडमधून आणलेली सर्व वर्तमानपत्रे आणि मासिकं त्यांनी शोधून वा वाचून काढली. त्यानंतर इंग्रजीवरील प्रभुत्वाचे वाढण्यास त्यांना मदत झाली व युरोपीय राजकारण, उदारमतवादी याचाही सखोल अभ्यास झाल्यामुळे त्याकडे प्रभावित ते झाले. अठराशे चौदामध्ये डिग्बी भारत सोडून गेल्यावर राजाराम मोहन रॉय यांनी कंपनी सरकारच्या सेवेचा राजीनामा देऊन कलकत्ता येथे स्थायिक झाले आणि आपल्या जीवनकार्याची सुरुवात केली. अठराशे पंधरामध्ये वेदांतचे बंगालीत भाषांतर त्यांनी केले. केनोपनिषदांची इंग्रजी आवृत्ती त्यांनी काढली. शास्त्राच्या संदर्भात लिहिलेल्या अनेक निबंधात त्यांनी वशिष्ठच्या ओळी अनेक वेळा उद्धृत केल्या आहेत. एखाद्या बालकांनी म्हणजेच मुलांनी जर काही तर्कसंगत शोध गोष्ट सांगितली तर ते स्वीकारली पाहिजे. पण जर ब्राह्मणांनी स्वतः जरी एखादी अतर्क गोष्ट सांगितली तर ती काडी कचऱ्याप्रमाणे फेकून दिली पाहिजे. पूर्ण विचार आणि चौकशी करून समजून घेतल्याशिवाय शास्त्राची शिकवण अंधपणे स्वीकारू नये. सन अठराशे पंधरामध्ये आत्मीय सभा नावाचे सभेची स्थापना करून कालिनिझम म्हणजेच मुलींची विक्री प्रथा व जातीसंस्थेच्या विरोधात त्यांनी आंदोलन केले. ते म्हणतात, हिंदू धर्मावर मी कधीच प्रहार केले नाहीत. माझा विरोध आहे अंधविश्वास आणि धर्मांधतेला आहे. ती सतीप्रथेच्या निर्मूलनासाठी त्यांनी अथक परिश्रम केले. अठराशे एकवीसमध्ये युनिटेरियन असोसिएशनची त्यांनी स्थापना केली. शिक्षण आणि त्यापासून मिळणाऱ्या फायद्यांचा प्रसार करणे, अज्ञान, अंधश्रद्धा, कट्टरपणा व धर्मवेडेपणाचा अंत करणे, बौद्धिक पातळी उंचावणे, नैतिक तत्वांचे शुद्धीकरण करणे, वैश्विक पातळीवर दयाळूपणा व परोपकाराची वृत्ती वृद्धिंगत करणे, असंख्य स्थानिक रहिवाशांच्या स्था स्वास्थ्य सुधारणे बरोबर त्यांच्या शारीरिक सुधारणेकडे लक्ष पुरवणे, लोकांमध्ये असलेल्या कलाकौशल्यांना अशा प्रकारे प्रोत्साहन देणे की ज्यामुळे त्यांचे सामाजिक व घरगुती जीवन सुकर होईल. परंतु अनुभवांतील हे स्पष्ट झाले आहे की निसर्ग आणि समाजाची प्राथमिक गरजा पूर्ण झाल्यानंतरच उच्च कोटीची बुद्धिमत्ता, संपन्नता आणि धार्मिक नैतिकतेचे उड्डयन होण्याची अपेक्षा करता येते. ही सर्व उद्दिष्ट त्यांनी स्था यु युनिटेरियन असोसिएशनची स्थापना करण्यासाठी ठेवली होती.
अशैक्षणिक सुधारणेचा कार्यानंद. राजा राममोहन रॉय यांनी संपूर्ण शिक्षण व्यवस्थेला पुनर्बांधणी करून बुद्धिनिष्ठ व वैज्ञानिक शिक्षणाची भारतामध्ये गरज प्रतिपादित केली. ज्या काळात कंपनी सरकारने पंडितांच्या पर्यवेक्षणाखाली चालवणाऱ्या संस्कृत पाठशाळा स्थापन करून ज्ञानदानाचा निर्णय घेतला, तेव्हा राजा राममोहन रॉय यांनी त्या निर्णयाला विरोध केला. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित इत्यादी सारखे मूलभूत विज्ञानाचे विषय शिकवणे आवश्यक आहे, असे त्यांचे मत होते. गव्हर्नर जनरल श्री ॲमहर्स्ट यांना उद्देशून दिनांक अकरा डिसेंबर अठराशे तेवीस रोजी लिहिलेल्या एका पत्रात राजा राममोहन रॉय लिहितात की, सरकारने संस्कृत पाठशाळांची स्थापना करून ते हिंदू पंडितांना ज्ञानदानासाठी नियुक्त केले आहे. पण अशा प्रकारच्या पाठशाळा सध्याही या देशात सुरू आहे. अशा प्रकारच्या गुरुकुल पाठशाळा केवळ बोजड असे आध्यात्मिक व व्याकरणातील बारकावे समजून देणारे शिक्षण देतात. अशा शिक्षणाचा युवकांना प्रत्यक्ष जीवनात काहीच उपयोग नाही. विशेषतः समाजाला तर काही नाहीच नाही. त्या पाठशाळेत शिक्षण घेणारे विद्यार्थी तेच शिकतील जे हजार दोन हजार वर्षांपूर्वी शिकले जात होते आणि त्या ज्ञानामध्ये आत्तापर्यंत अनेक तत्त्ववेत्यांनी आपल्या आपल्या परीने निरर्थक पोकळ करून भर घातली आहे. हा भारतातील शिक्षणाचा सर्वसामान्य प्रकार आहे. इंग्लंडमध्ये काय घडले ते पाहता बेकनचा उदय होण्यापूर्वी त्या देशात इक इथल्या सारखीच परिस्थिती होती. तेथील शिक्षणविषयक धोरण हे अज्ञानमूलक होते. लोकांनी शहाणे होऊ नये हा त्याचा दृष्टिकोन होता. केवळ लॉर्ड बेकनने आपल्या तत्त्वज्ञानाच्या जोरावर देशाला जर ज्ञानाचा मार्ग दाखविला नसता तर इंग्लंड अजूनही अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडले असते. अशाच पद्धतीने भारतातील संस्कृत शिक्षण प्रणाली ह्या देशाला अज्ञानाच्या अंधकारात ठेवण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. ब्रिटिश कायदेमंडळाचे हेच उद्दिष्ट असेल तर गोष्ट वेगळी, पण सरकारचा जर इथल्या लोकांचा विकास करण्याचे उद्दिष्ट असेल तर ते निश्चितच अधिक उदार आणि ज्ञानदानाच्या प्रगत पद्धतीचा अवलंब करेल. या पद्धतीत शिक गणित, मूलभूत तत्त्वज्ञान, रसायनशास्त्र आणि शरीरशास्त्राबरोबर इतर उपयुक्त विज्ञान विषयांचा समावेश असेल आणि या कामासाठी युरोपात शिक्षण घेतलेल्या प्रतिभासंपन्न शिक्षकांच्या, अध्यापकांच्या नेमणुका कराव्या लागतील. त्यांना सुसज्ज महाविद्यालये, उत्तम ग्रंथसंपदा आणि इतर साधनेही पुरवावी लागतील. भारताच्या राजधानीत राहणारे बिशप ई. बर यांनी हे पत्र लॉर्ड ॲमहर्स्ट यांच्या हातात दिले. समाजातील सुधारणा व शिक्षणशास्त्राच्या सर्वसाधारण समितीचे अध्यक्ष श्री. जे. एच. हॅरिसन यांच्याकडे हे पत्र गेले असता त्यांनी त्या पत्रावर Entitled to no reply म्हणजे उत्तर देण्याच्या लायकीचे नाही अशी शेराटीप लिहून ठेवली, असे लॉर्ड रिपन यांनी अठराशे ब्याऐंशीमध्ये नियुक्त केलेल्या शिक्षण समितीने आपल्या अहवालात लिहिले आहे. लॉर्ड मेकॉले यांनी मांडलेल्या शिक्षण पद्धतीत व नवीन गव्हर्नर जनरल यांनी केलेल्या निर्णयाकृती यामध्ये जवळपास बारा वर्षांपर्यंत विवाद झाला. शेवटी शिक्षण समितीने राजा राममोहन रॉय यांनी सुचवलेल्या शिक्षणविषयक धोरणावर मूक संमती दर्शवली. राजा राममोहन रॉय यांनी भारतीय जुन्या सर्वसाधारण शिक्षण पद्धतीच्या विरोधात वैज्ञानिक व शिक्षणाचे जोरदार समर्थन केले. पारंपरिक शिक्षण पद्धतीच्या समर्थकांनी केले. पारंपरिक शिक्षण पद्धतीच्या समर्थकांनी या संदर्भात त्यांच्यावर हल्ला चढवला. त्यांनी राजा राममोहन रॉय यांच्या नवीन शिक्षण पद्धतीचा अर्थ चुकीच्या पद्धतीने सांगून मिथ्यारोप केले की राजा राममोहन रॉय हे संस्कृतचे द्वेष्टे असून संपूर्ण शिक्षण पद्धतीतून ते संस्कृतचे उच्चाटन करू इच्छितात. वास्तविक पाहता राजा राममोहन रॉय यांनी स्वतः संस्कृतच्या अध्ययन अध्यापनासाठी व हिंदू एकात्मतावादासाठी समर्थनासाठी अठराशे पंचवीसमध्ये वेदांत महाविद्यालयाची स्थापना केली होती. दिनांक सत्तावीस जुलै अठराशे सव्वीस रोजी लिहिलेल्या एका पत्रात विल्यम ॲडम असे म्हण लिहितात, उशिरा का होईना पण राजा राममोहन रॉय यांनी एक आकर्षक व नीटनेटके असे वेदांत महाविद्यालय स्थापन केले आहे. इथे सध्या काही युवक संस्कृत भाषा व साहित्याचा अभ्यास करत असून विद्वान पंडित लोक लोक त्यांना मार्गदर्शन करत आहे. या साऱ्या उपक्रमांचा उद्देश आहे की हिंदू समा एकात्मतावादाचे समर्थन व प्रचार याच्या जोडीला राजा राममोहन रॉय यांचा विचार आहे की या संस्कृतीबरोबर युरोपियन वैज्ञानिक ज्ञानाची ओळख लोकांना ओळख करून द्यावी. ख्रिस्ती एकात्मवादाचा अभ्यास करून लोकांनी करावा, पण हे व्यवहार बंगाली अथवा संस्कृत भाषेत व्हावेत. शास्त्रीय ज्ञानाची भारतीयांना ओळख व्हावी या बाबीकडे राजा राममोहन रॉय यांचे सूक्ष्मपणे लक्ष होते. अज्ञानामुळे निर्माण झालेल्या अंधश्रद्धा व अंधविश्वासांना झुगारून देण्याची शक्ती केवळ वैज्ञानिक दृष्टिकोन आत्मसात केल्यानेच येईल असा त्यांचा विश्वास होता. मिस्टर डेव्हिड हेअर अँड व अन्य सहकाऱ्यांच्या सहाय्याने अठराशे सोळामध्ये हिंदू कॉलेजची स्थापना करण्यात त्याची प्रमुख प्रम प्रेरणा होती. दिनांक चौदा मे अठराशे सोळामध्ये उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सर हायड ईस्ट यांच्या निवासस्थानी एक बैठक घेण्यात आली होती. त्या बैठकीचा उद्देश होता की हिंदू महाविद्यालयाची स्थापना करण्याबाबत विचारविनिमय करणे. याच ईस्ट महा महोदयांनी चार दिवसांनी एक पत्र इंग्लंडमधील एका न्यायाधीश श्री जे हॅरिंग्टन यांना लिहिलेल्या पत्रात ते म्हणतात, योग्य काळ वेळ आली असता सगळ्याच गोष्टीमध्ये बदल घडून येतात हे दर्शवणारी उत्साहवर्धक व उत्सुकता वाढवणारी एक घटना मला नुकतीच पाहावयास मिळाली. कोलकात्यात राहणारा माझ्या माहितीतील राजाराम मोहन रॉय नावाचा एक ब्राह्मण मला भेटला. हा ब्राह्मण अत्यंत बुद्धिवान म्हणून प्रसिद्ध असून भारतातील प्रमुख व्यक्तींपैकी एक आहे. त्याचबरोबर त्यांची आपल्यापैकी अनेकांशी जवळीक आहे. त्यांचे असे म्हणणे आहे की अनेक हिंदू कुटुंबातील प्रमुख व्यक्तींना असे वाटते की त्यांच्या मुलामुलींना युरोपियन पद्धतीने शिक्षण घेण्याची काहीतरी सोय व्हावी. या संदर्भात एक सहविचार बैठक घेण्यात यावी. तिचे अध्यक्षपद मी भूषवावे आणि ह्या कामात मी मदत करावी, अशी त्यांची माझ्याकडून अपेक्षा आहे. तो निघे निघून गेल्यावर हा घडलेला संवाद मी गव्हर्नर जनरल यांच्या कानावर घातला. त्यांनी याचा उल्लेख सुप्रीम काउन्सिल समोर केला. सर्व काही ऐकून घेत ऐकून घेतल्यावर काउन्सिलच्या सदस्यांनी माझ्या म्हणण्याला होकार दिला आहे. इतकेच नव्हे तर माझ्या बाबतीत माझ्या निवासस्थानी सहविचार बैठक घेण्याची परवानगी दिली. त्यानुसार दिनांक मे अठराशे शहाण्णव रोजी एक बैठक आयोजित करण्यात आली. ह्या सहविचार सभेला प्रतिष्ठित असे पन्नासपेक्षा जास्त हिंदू रहिवासी उपस्थित होते. त्यापैकी बरेच ब्राह् विद्वान पंडितही होते. याच बैठकीत जवळपास पन्नास हजार रुपये गोळा झाले आणि अनेकांनी पद मदतीच्या शपथा घेतल्या. सभेच्या नंतर कामकाजात बोलणे चालू चालू असताना एक उच्चवर्णीय, प्रतिष्ठित आणि संपन्न असा ब्राह्मण बोलायला उभा राहिला. त्याने थेट राजाराम मोहन रॉय यांना हल्ला चढवला व त्वेषाने तुटून पडला. कारण त्यांनी नुकतेच हिंदूंच्या मूर्तिपूजेच्या विरोधात कडक टीका करणारे लिखाण केले होते. इंग्रजी शाळेची स्थापना व लेखन कार्यानंद. युनिटेरियन असोसिएशनची तत्त्वज्ञान मान्यता घेऊन राजाराम मोहन रॉय यांनी अठराशे बावीसमध्ये एका इंग्लिश हायस्कूलची स्थापना केली. या शाळेचा सर्व खर्च त्यांनी एकट्याने सहन केला. डेव्हिड हेअर व रेम रेम ॲडम हे विश्वस्त होते. देवेंद्रनाथ टागोर व रवींद्रनाथांचे बंधू या शाळेचे विद्यार्थी होते व इतर शाळांमधून विद्या विज्ञानासाठी इंग्रजी माध्यम असताना इथे तो विषय बंगालीतून शिकवला जात असे. या डिसेंबर अठरा एकवीसपासून त्यांनी संवाद क कौमुदी आवास आवाहन करणारे लेख लिहिला. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या हिंदूंच्या मुलामुलींना निश निशुल्क शिक्षण घे मिळवण्याची व्यवस्था केली पाहिजे. या नियतकालिकात अठराशे एकवीस ते चोवीस या काळात त्यांनी वैज्ञानिक व विषयावर अनेक लेख लिहिले. उदाहरणार्थ ध्वनिशास्त्र व प्रतिध्वनी, चुंबकाचे गुणधर्म, माशांचे वर्तन प्रकार, फुग्यांचे प्रकार व उप उपयोग, व्याकरण, भूगोल, खगोलशास्त्र, भूमिती इत्यादी विषयावर त्यांनी बंगालीमध्ये अनेक ग्रंथ लिहिले. शिक्षणामध्ये रसायनशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र इत्यादी मूलभूत विज्ञानाशी निगडीत विषय यावेत यासाठी त्यांनी जीवापाड मेहनत घेतली. मात्र त्यांचे फळे मृत्यूनंतर अनेक वर्षांनी भारतीयांना चाखावयास प्राप्त झाले. बंगाली गद्याचे जनक. बंगाली लोकांसाठी भाषेचे व्याकरण बंगालीत लिहिण्याचा पहिला प्रयत्न त्यांनी केला. इंग्लंडला जाण्यापूर्वी त्यांनी गौडीय व्याकरण हे पुस्तक लिहिले. एकोणीसशे तेहतीसमध्ये कलकत्ता स्कूल बुक सोसायटीतर्फे त्याचे प्रकाशन करण्यात आले. अकरा प्रकरणाच्या या पुस्तकात अडुसष्ट विषयावर लेखन केले आहे. त्यांनी अठराशे पंधरामध्ये वेदांत ग्रंथ प्रसिद्ध केला. याच पाया पायावर पुढे बंकिमचंद्र चटर्जी व रवींद्रनाथ टागोरांनी उच्च कोटीच्या गद्यलेखनाचे अनेक मजले चढविले. बंगाली ध्रुपद रचणारे पहिले रचनाकार म्हणून राजाराम मोहन रॉय यांचे योगदान आहे. त्यांनी बत्तीस ध्रुपदांची पदागीतांची रचना केली आहे. अशा या थोर कृतिशील तत्त्वचिंतकाचा मृत्यू अठराशे तेहतीसमध्ये सप्टे सत्तावीस सप्टेंबर रोजी झाला. याचा संदर्भ आपल्याला राजाराम मोहन रॉय लिमिट स सोमेंद्रनाथ टागोर अनुवादित श्रीनाथ तिवारी साहित्य अकादमी प्रथमा आवृत्ती दोन हजार चारमध्ये पाहायला मिळतो. तसेच संवाद पत्रिका संपादक विजयकुमार पाईकराव यांच्याकडे पाहायला मिळते. धन्यवाद.